श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, स्वामी म्हणतात वाईट दिवससुद्धा जीवनात गरजेचे आहेत, त्याशिवाय चांगल्या गोष्टींची किंमत आपल्याला जीवनात कळणार नाही. आणि म्हणूनच तुमची संपत्ती नाही तरी तुमचा स्वभाव समाजामध्ये तुमचा एक विश्वास निर्माण करतो. लोकांचं वाईट करून आपलं चांगलं करायचं आहे अशी कल्पना कधीच करू नका, कारण कर्माची फळं नक्कीच आपल्याला एक दिवस भोगावी लागतात. स्वामी म्हणतात, जो माझ्यासाठी 4 पावले चालतो त्याच्यासाठी मी 100 पावले चालून येत असतो आणि मी नक्कीच त्यांची साथही देत असतो. म्हणून अशक्य तर खूप आहे जगात, पण स्वामी तुमचं नाव घेतले की सर्व काही शक्य होतं आणि आपल्याला हा अनुभव देखील आलेला असेल. म्हणून प्रयत्न यशस्वी होतील, कदाचित नाही होणार, परंतु यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करावेच लागतात. आपण प्रयत्न केले तरच आपल्याला कळेल आपल्याला यश मिळेल किंवा नाही, अन्यथा आपल्याला काहीच कळणार नाही. म्हणून प्रयत्न अतिशय गरजेचे आहेत. म्हणून मंडळी, आपल्या मन मंदिरामध्ये हृदयात एक प्रगतीचा, यशाचा दीप लावणे गरजेचे आहे. मंडळी, आजकालचे सगळ्यात मोठे संकट म्हणजे कर्ज. कर्ज हे कुठल्याच माणसाला चुकलेले नाही आणि फेडता येणे, फेडणे फार कठीण. समाजातील प्रत्येक माणूस कर्जाच्या विळख्यात अडकला आहे. परंतु तुम्हाला माहिती आहे का, स्वामींचे असे अनेक मंत्र आहेत जे संपूर्ण ऐकल्याने तुमच्या मनातील कठीणातील कठीण इच्छा, मग ते कर्ज का असेना, पूर्ण होते. आणि म्हणूनच मंडळी, तुम्हाला वाटत असेल की तुमच्याकडे प्रचंड धन यावे, तर हा मंत्र संपूर्ण ऐका. मंडळी, कर्ज घेतले म्हणून त्यात काही एवढी विशेष गोष्ट नाही, परंतु ते फेडण्यावर लक्ष केंद्रित करणे ही गोष्ट विशेष आहे. मंडळी, आपण जर एखाद्या वेळेस कर्ज घेऊन फसला आहात तरी पण घाबरून जाण्याचे काही कारण नाही. शांत मनाने तुम्ही विचार करा. जितके शांत मनाने विचार करताल तितके चांगले उत्तम एक पर्याय तुम्हाला मिळेल आणि त्याचं अनुकरण केलं असता तुमची संपूर्ण जिंदगीच बदलून जाईल, तुमचे सर्व कर्ज नष्ट होईल. आणि म्हणूनच मंडळी, तुम्हाला जर वाटत असेल धन आगमनाचे अनेक रस्ते तुमच्यासमोर खुले व्हावेत, तुम्ही श्रीमंत व्यक्ती बनावा, तुमच्या खिशात सतत पैसे राहावेत, तुम्ही देण्याच्या रांगेत उभा असावात नाही का मागण्याच्या, तर हा मंत्र तुम्ही संपूर्ण ऐका. मंडळी, कितीही म्हटले तरी अध्यात्माशिवाय, देवाशिवाय गत्यंतर नाही. आपल्याला जी पॉझिटिव्ह एनर्जी मिळते, जी सकारात्मक ऊर्जा मिळते, ही देवांपासूनच मिळते. आणि म्हणूनच मंडळी, स्वामी समर्थ महाराज हे सर्वांचे लाडके दैवत होते.
त्यांनी अनेक भक्तांना मदत केलेल्या आहेत. त्यांनी अनेक असे श्लोक लिहून ठेवले आहेत जे जीवनातील सर्व कष्ट नष्ट करतात. मंडळी, तुम्हालाही जर वाटत असेल की स्वामींनी तुमच्यावर कृपा करावी तर हा जो मंत्र आहे तो पूर्ण ऐका. मंडळी, आजकाल अनेक गोष्टी अशा आहेत की ज्या आपले आरोग्य बिघडवतात आणि त्यामुळे जर तुम्हाला आरोग्याची एखादी समस्या असेल तेही स्वामी तुम्हाला मदत करतात, तुमचं मन स्थिर करतात आणि मग तुमची प्रगती आपोआपच होत जाते.
तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. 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 ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः.
ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः.
ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ॐ श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः.
ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः.
ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः. ओम श्री स्वामी अवधूताय धनाधिपतेय नमः.